नमस्कार. भाषण कसे करावे? मुद्द्यानुसार विश्लेषण. भाषण कसे करावे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे घेतलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण केलेलं आहे. तर आपण आता पुढचा मुद्दा घेऊया. पुढचा मुद्दा घेऊया, लक्ष, लक्ष आणि कर्तव्य याचं आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करूया. तर पहिला आहे लक्ष. लक्ष म्हणजे ध्येय. आपलं लक्ष काय आहे हे प्रत्येक माणसाने ओळखलं पाहिजे. आपलं ध्येय काय आहे हे प्रत्येक माणसाने ओळखलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे. ध्येय ठरवलं त्यानुसार मार्गक्रमण करणे, दिशा ठरवणे सोपे जाते. म्हणून आधी आपलं लक्ष केंद्रित करायचं, लक्ष ठेवायचं, लक्ष ठरवायचं आणि त्यानुसार दिशा व मार्ग ठरवायचा. म्हणून काही जे साध्य करायचं आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे, जे बनायचं आहे, जे हेतू उद्देश साध्य करायचा आहे, त्याचा आपल्याला आधी लक्ष ठेवावं लागतं, ध्येय ठेवावं लागतं आणि त्यानुसार मग आपला मार्ग निवडावा लागतो, आपली दिशा निवडावी लागते आणि त्यास मग आपल्याला यश संपादन होते. म्हणून लक्ष ठेवणे गरजेचं आहे. तर भाषण करण्यासाठी आपलं आधी लक्ष ठेवणे गरजेचं आहे. आपल्याला एक प्रभावी वक्ता बनायचंच आहे हे तुम्ही एक लक्ष ठेवा, ध्येय ठेवा आणि त्या दुसान त्यानुसार तुम्ही तुमची दिशा ठरवा, तुमचा मार्ग ठरवा आणि त्यानुसार तुम्ही तुमची तयारी करा, तुमची तयारी करा. म्हणून प्रथम तुमचं ध्येय केंद्रित करा, लक्ष केंद्रित करा. म्हणून भाषण करण्यासाठी प्रथम आपल्याला आपली दिशा, आपला मार्ग ठरवणे आवश्यक आहे. आपला ध्येय ठरवून त्या दिशेने तयारी करणे म्हणजे भाषण उत्कृष्ट बनवणे आणि चांगला प्रभावी वक्ता बनवणे होय. चांगला प्रभावी वक्ता बनवण्यासाठी आधी आपल्याला स्वतःचं प्रतिबिंब उमटवावं लागतं आणि स्वतःचं ध्येय ठरवावं लागतं, स्वतःची दिशा ठरवावी लागते, स्वतःचा मार्ग ठरवावी लागते आणि त्यानुसार आपल्याला आवश्यक ती तयारी करावी लागते.
निश्चय आणि निर्धार या गोष्टीसुद्धा यावर अवलंबून असतात. म्हणून तुम्हाला प्रथम तुमच्या मनाची तयारी करावी लागते. तुमच्या मनाची तयारी असली तर तुम्ही पुढे जाऊ शकता, अन्यथा जाऊ शकत नाही. तुमच्या मनातच नाही तर तुम्ही जाऊ शकत नाही. म्हणून तुमच्या मनाची तयारी करून, तुमची परिपूर्ण तयारी करून तुम्हाला लक्ष केंद्रित करावं लागतं, तुमचं ध्येय ठरवावं लागतं आणि त्यानुसार मग तुमचा पुढचा मार्ग ठरू शकतो आणि तुम्ही चांगल्या रीतीने एक प्रभावी वक्ता बनू शकता आणि हजारो लाखो लोकांसमोर परखडपणे, स्पष्टपणे तुम्ही बोलू शकता आणि तुमचं अस्तित्व जागृत करू शकता. म्हणून तुम्हाला प्रथम तुमचं लक्ष केंद्रित करावं लागतं, तुमचं लक्ष ठरवावं लागतं. लक्ष ठरवलं की दिशा आणि मार्ग तुम्हाला आपोआप मिळेल. म्हणून तुमचं प्रथम लक्ष केंद्रित करावं लागतं. त्याच्यानंतर आहे लक्ष. लक्ष म्हणजे एखाद्या गोष्टी, आपण जी गोष्ट करतोय, आपण ज्या गोष्टी करतोय, जे आपण करायलो त्याच्यामध्ये लक्ष केंद्रित करावं लागतं, करावं लागतं. म्हणजे त्यात ध्यान मग्न व्हावं लागतं, त्याच्यात पूर्ण मन गुंतवावं लागतं, तर ते साध्य होतं, अन्यथा होत नाही. म्हणून भाषण करण्यासाठी पूर्ण तयारी करावी लागते. मनपूर्वक, इच्छापूर्वक, ध्येयपूर्वक त्याच्यात मन गुंतवावं लागतं आणि आपलं लक्ष केंद्रित करावं लागतं. तर ते तर आपल्याला उत्कृष्टपणे चांगल्या रीतीने भाषण करता येईल. लक्ष्य म्हणजे ध्येय, ते तर आपण पाहिलं. लक्ष, लक्ष म्हणजे मन केंद्रित करणे, मन गुंतवणे, मन गुंतवणे, ध्यान लागणे. एखाद्या गोष्टीत ध्यान, ध्यान एखाद्या गोष्टीमध्ये ध्यान रमवणे, बिंबवणे म्हणजे लक्ष. म्हणून आधी तुमचं लक्ष केंद्रित करा, तर तुमच्या सर्व गोष्टी काय होतील, यशस्वी होतील. म्हणून लक्ष ठेवून मनपूर्वक, इच्छापूर्वक, तयारीपूर्वक जर तुम्ही अभ्यास केला, परिश्रम केलं, कष्ट केले तर तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, सुंदर होईल आणि तुम्ही प्रभावी वक्ता नक्कीच बनसाल. म्हणून प्रथम तुमचं लक्ष केंद्रित करा, करणे आवश्यक आहे. कारण तुमचं मन लागणे आवश्यक आहे, तुमचं मन गुंतवणे आवश्यक आहे.
पर प्रथम तुमच्या मनाची तयारी करा, तुमचे लक्ष केंद्रित करा. अशा प्रकारे आपण लक्ष्य आणि लक्ष या दोन गोष्टी पाहिल्या. आता बघू आपण कर्तव्य. आता तुमचं लक्ष, तुमचं ध्येय बी आहे, मी ध्येय ठरवलं, त्याच्यानंतर तुम्ही लक्षसुद्धा केंद्रित केलं आणि त्याप्रमाणे तयारी करायला सुरुवात केली. परंतु कर्तव्य विसरून गेला. कर्तव्य विसरायचं नसतं. तुमचं कर्तव्य काय आहे? तुमचं कर्तव्य काय आहे? तुमची जबाबदारी काय आहे? मग त्यानुसार तुम्हाला तुमचं कर्तव्य पार पाडावं लागतं. कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला नितांत अभ्यासाची गरज असते, नितांत तयारीची गरज असते आणि त्यासाठी तुम्हाला नितांत अभ्यास करावा लागेल, तयारी करावं लागेल. कारण सहजासहजी भाषण करणे शक्य होत नाही. भाषण करणे का एवढी सोपी गोष्ट नाही. एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर आपले विचार मांडणे, बोलणे, पदशीर व्यवस्थितपणे बोलणे हे सहज शक्य होत नसतं. त्यासाठी आधी खूप परिश्रम करावा लागतो, खूप अभ्यास करावा लागतो, खूप खस्त्या खावा लागतात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव असावं लागतं. तुमचं कर्तव्य काय, तुमची जबाबदारी काय याची तुम्हाला जाणीव पाहिजे. म्हणून भाषण करण्यासाठी कर्तव्य म्हणजे कर्तव्यची जाणीव असणे, म्हणजे जबाबदार असणे सुद्धा आवश्यक आहे. म्हणून कर्तव्य, लक्ष्य, लक्ष या गोष्टी साध्य करा आणि त्यानुसार मार्गक्रमण करा आणि त्यानुसार तुमची दिशा ठरवा आणि जीवन सक्सेस बनवा आणि एक प्रभावी वक्ता बना. तर त्यानुसार तुमचं तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुम्ही उत्कृष्ट वक्ता बनसाल आणि तुमचं भाषण लाखो हजारो लोकांसमोर तुम्ही उत्कृष्टपणे बोलू शकसाल आणि तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, प्रभावी वक्ता बनसाल. अशा प्रकारे आपण भाषण कसे करावे याचे लक्ष्य, लक्ष आणि कर्तव्य हे यानुसार मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.